ठाणे शहर दहीकाला उत्सवाची पंढरी म्हणून ओळखली जाते. ठाणे शहरात सर्वच राजकीय नेते मोठमोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करतात. स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी ही सेलिब्रिटी दहीहंडी म्हणून ओळखली जाते, असं संयोजक हरीश मराठे यांनी सांगितलं. त्यांनी दहीहंडी उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. मागील 8 वर्षांपासून स्वामी प्रतिष्ठान देखील दहीहंडी उत्सव साजरा करत आहे. यंदा मोठा उत्साह असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. या संदर्भात हरीश मराठे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी. पाहूयात.
सर, स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी मोठ्या प्रमाणात गाजलेली आहे. अनेक मंडळं मुंबईवरून देखील या ठिकाणी थर लावण्यासाठी येत असतात. सेलिब्रिटी कोण कोण येणार आहेत, काय नेमकी सेलिब्रिटीचं या ठिकाणी आकर्षण असणार आहे?
दरवर्षी आमदार शिवाजीराव पाटलांच्या पुढाकारातून ही दहीहंडी आम्ही साजरी करतो. ही सेलिब्रिटी दहीहंडी म्हणूनच ओळखली जाते. तर दरवर्षाप्रमाणे ह्यावर्षी पण अनेक सिने कलावंत आपली हजेरी लावतील. त्यातले महत्त्वाचे नावं म्हटले म्हणजे सोनू सूद आहेत, जेठालाल जे तारक मेहता सिरियलमधले जेठालाल आहेत, नवेली देशमुख म्हणून एक मिस इंडिया आहे आणि एक दोन मराठी मूवीज आहेत ज्या प्रमोशनसाठी येणार आहेत. त्यांचे नावं आता आम्हाला डिस्क्लोज करता येणार नाही, पण ते दरवर्षी आमच्या इथे हा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म असल्यामुळे इथे येऊन ते फिल्म प्रमोशन करतात. त्यांचे सगळे ॲक्टर्स, ॲक्ट्रेसेस सगळे येतात आमच्याकडे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता भाऊंना विचारलं, चंदगड गीत आम्ही मागच्या वेळेस लॉन्च केलं होतं मागच्या दहीहंडीला. यावर्षी चंदगडच्या पर्यटनाला आणि उद्योगाला चालना मिळण्यासाठी आम्ही चंदगडवर एक डॉक्युमेंटरी बनवलेली आहे. तर ती डॉक्युमेंटरी आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन करून ती पब्लिश करणार आहोत, जेणेकरून चंदगडच्या हा जो दुर्लक्षित भाग होता त्याला चालना मिळण्यासाठी, पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आणि उद्योगाला चालना मिळण्यासाठी त्याची मदत व्हावी, लोकांना त्याचं महत्त्व कळावं, याच्यासाठी आम्ही ही डॉक्युमेंटरी बनवतो आहोत आणि त्याचा उपयोग पुढे जाऊन प्रमोशनसाठी पण करणार आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.